MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वाघमोडेवाडी, तालुका माण येथे महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भव्य आरोग्य शिबिर आणि संसार उपयोगी भांडे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमात सुमारे 250 रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तर 100 लाभार्थ्यांना भांड्यांचे संच वाटप करण्यात आले. राज्य शासनाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात असून या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते DadasoGorad सातत्याने प्रयत्नशील आहेत. त्यांच्या पुढाकारातून आतापर्यंत तालुक्यातील लाभार्थ्यांना सुमारे 10 लाख रुपयांच्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळवून देण्यात आला. सध्या देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रम सुरू असून त्याचाच भाग म्हणून वाघमोडेवाडीत हा उपक्रम घेण्यात आला. ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या या कार्यक्रमासाठी माजी नायब तहसीलदार शिवाजीराव वाघमोडे आणि उल्हास वाघमोडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सौ शारदा भस्मे यांनी बांधकाम कामगारांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते शेखर खताळ, सतीश अवघडे यांच्यासह आरोग्य पथकातील हर्षवर्धन माळी, महेश झेंडे, संकेत कदम तसेच तालुक्यातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे बांधकाम कामगार आणि गरजू कुटुंबांना मोठा दिलासा मिळाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
मी आज 6 महिने झालं बांधकाम विभागाचं काम करतोय आणि ह्यातून गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मी माण तालुक्यामध्ये 9 ते 10 लाख रुपये मिळवून दिलेले आहे. आणि आज आपण ह्या वाघमोडेवाडीत कार्यक्रम घेतला की बाबा लोकांना भांडे उपयोगी म्हणजे उपयोगी भांडे आपण देतोय. आणि आज कासारवाडी असेल, वाघमोडेवाडी असेल, लाडेवाडी असेल, जांभुळणे असेल, तुमचं नरावण असेल, पळशी असेल, जाशे असेल, मारडे असेल, ह्या प्रत्येक गावातील माण तालुक्यातल्या प्रत्येक गावातील लोकांना ही योजना मिळावी, ह्या योजनेचा लाभ मिळावा ह्याच्यासाठी आपण हा प्रयत्न करून गोरगरिबापर्यंत ही योजना, शासकीय योजना आपण मिळवून देतोय. आणि त्यामुळे आज आरोग्य शिबिर वाघमोडेवाडी येथे घेण्यात आलं. त्यात कमीत कमी 200 ते 250 लोकांपर्यंत हा आरोग्याचा लाभ जावा त्याच्यासाठी आपण लाईफलाईन हॉस्पिटल म्हसवड आणि कृष्णाई हॉस्पिटल वडूज या ठिकाणी बांधकाम कार्ड जे आहे ते आपण इथं येऊन लोकांना सांगितलं की बाबा तुमचं आरोग्य कार्ड पण काढून घ्या आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला 2 लाखापर्यंत बिल ही महाराष्ट्र शासन माफ करते. त्यामुळं आज आरोग्य शिबिराचा कार्यक्रम, त्याच्यानंतर इथं आपल्याला उल्हास बापू वाघमोडे वाघमोडे यांनी सर्व बांधकामगारांना जेवणाची व्यवस्था केली, त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो. गावातील सर्व मित्रपरिवार असेल, आमचे शिवाजी अण्णा असतील, राजूभाऊ असतील, उल्हासभाऊ असतील, सतीश वाघमोडे असतील, गावातले सगळे मित्र ग्रामस्थ यांचे सगळ्याचे मी आभार मानतो. बाहेर गावातून लोक आली, त्या लोकांना त्यांनी व्यवस्थित सुविधा उपलब्ध करून दिला. थोडा वेळ झाला पण त्याच्याबद्दल मी पण त्या बाहेरच्या लोकांची दिलगिरी व्यक्त करतो. आमचे सतीश सरांनी इथं, सतीश अवघडे सरांनी इथं सूत्रसंचालन केलं, सगळं नियोजन केलं आणि हा कार्यक्रम इथं संपवतोय अशी मी गवाही देतो.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.